नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक अनुभव शेअर करत आहे की मुलीला म्हणजे आपलं म्हणजे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी किंवा एखाद्या महिलेला आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी किती म्हणजे परेशानी झेलावी लागते ती मी सांगत आहे. परेशानी मला झाली नाही, पण इतर कुणालाही होऊ शकते. तर जेव्हा आम्ही शिर्डीला गेलेले होत्या, शिर्डीला मी आणि माझी आई गेल्या होत्या. मग गेल्याच्या नंतर तिथं जे भक्तनिवास आहे त्या भक्तनिवासामध्ये म्हणजे जेव्हा त्यांनी ती रूम देत असतात तेव्हा ते चौकशी करत असतात की म्हणजे हे जे दोघं आलेले आहेत, मी आणि माझी आई, तर हे दोघं नातेवाईक आहेत का, आणि एकच रूम द्यायची असते. त्याच्यामुळं काही वेळेला कसं असते, कुठलेही एखाद्या वेळेस गेलेले लोकं एखाद्या वेळेस म्हणू शकतात की बाबा दोघांमध्ये एक रूम यायला काही हरकत नाही, असा वगैरे प्रकार झाला असेल कधी आणि काही घडलं असेल तर त्यांनी मला त्या कर्मचाऱ्यांना मी बोलले नंतर ते मला ते सांगते मी नंतर. तर मग मी गेले म्हणजे रूम बुक करण्यासाठी जे प्रोसिजर करायची असते ती करण्यासाठी गेले. तेव्हा माझं आधार कार्ड होतं आणि आईचं आधार कार्ड होतं. आम्ही दोघांचे आधार कार्ड आम्ही त्यांना दिलं. दिल्याच्यानंतर तिथले जे कर्मचारी होते त्यांनी सांगितले की तुम्हाला दोघीला रूम एकत्र भेटणार नाही. मग कशावरून म्हणलं का भेटत नाहीत? मी म्हटलं मी आणि नातं काय आहे त्यांनी विचारलं. मी म्हटलं मी माझी आई आहे आणि दोघी आलेले आहोत. मग त्यांनी म्हणलं तुमच्या दोघांची नावं मॅच होत नाही आहेत. तर मी म्हटलं हो, दोघांची नावं कसं मॅच होतील? म्हटलं ते माझ्या आईचं माझं माहेरचं नाव नाही आहे आधार कार्डवर, सासरचं नाव आहे आणि तिचं तिच्या घरचं नाव आहे, म्हणजे माझ्या आईचं पूर्ण नाव आहे. मग ते दोघीचं कसं काय मॅच होईल? आता तिचं नाव वेगळं आणि माझं नाव वेगळं हे येणारच आहे. आधार कार्डावर कसं असते की आपण आता सगळ्या गोष्टी यूज करत असताना आधार कार्ड यूज करतात, मग आपल्याला सासरच्याच नावाची जास्त गरज पडते. मुलांना काही सर्टिफिकेट काढायचे असतात किंवा कुठलं काही करायचं असतं तेव्हा आता मुलगी लग्नानंतर सहसा सासरचंच नाव वापरत असते आणि बऱ्याच मुली लग्नानंतर म्हणजे आधार कार्डवरचं नावही चेंज करून घेतात. पण आता आमच्या वेळेस तेव्हा काही आधार कार्डचं नाव वगैरे चेंज करायची गरज पडली नाही, कारण डायरेक्टच आम्ही आधार कार्ड काढलेलं आहे. आधार कार्ड हे आता इतक्या 10-15 वर्षामध्ये आलेलं आहे. मग त्यांनी आम्हाला रूम द्यायला नकार दिला कर्मचाऱ्यांनी, की मी म्हटलं असं का? तर ते म्हणा की ताई आणि असं कोणी येतात आणि असं एखाद्या वेळेस प्रकार घडलेला आहे, कोणी चोरी करून गेलेला आहे दुसऱ्याचं किंवा कोणाचे तरी असं भांडणं झाले किंवा काही खून झाला, असा प्रकार वगैरे सांगितला त्यांनी. सांगितल्याच्यानंतर मी म्हटलं हो असं आहे का, मग काही हरकत नाही सर म्हटलं, आता तुम्हाला प्रूफच लागतो ना की आम्ही दोघं आई आणि मुलगी आहोत. तर योगायोगानं माझ्याकडे आधार कार्डसोबत पॅन कार्ड पण ठेवलेलं होतं. मग मी त्यांना म्हटलं सर तुम्ही आधार कार्डचा यूज करू नका आणि हे घ्या पॅन कार्ड. आणि पॅन कार्डवर कसं असते की मुलीचं जरी सासरचं नाव असलं वरती तरी खाली वडिलांचं पूर्ण नाव असतं किंवा वडिलांचं नाव असतं. तर त्याच्यावरून मग आमच्या दोघीचं नाव मॅच झालं आणि त्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला म्हणजे रूम दिली आणि म्हणजे जे काही प्रोसिजर आहे ती करून घेतली. तर मला तुम्हाला सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की मुलीला जर अशी कुठं नावाची अडचण आली, आता काही काही वेळेला कसं असते की आता लग्न होऊन बरेच वर्ष झालेले आहेत, आता माझ्या आता माझ्या लग्नाला जवळपास 25-30 वर्ष व्हायला लागलेले आहेत. आता माझ्याकडं माहेरच्या नावाचे कागदपत्र असे काही शिल्लक नाही आहेत. पूर्वी होते माझ्याकडं TC वगैरे, अजूनही आहे, पण आता ती घेऊन फिरत नाही ना आपण, किंवा त्याचा पुरावा म्हणून आपण त्यासोबत काही राहत नाही आहे. तसं आहे माझ्याकडं TC आहे आणि पूर्वीचं पासबुक आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत माझ्याकडं माहेरच्या नावाच्या. माझ्याकडं आहेत पण सगळ्यांकडं असतील असं नाही ना. तर त्यासाठी प्रत्येक महिलेनं जेव्हा आपण पॅन कार्ड काढताना तेव्हा म्हणजे वडिलांचं खाली पूर्ण नाव द्यायचं आणि द्यावंच लागतं, त्याच्यामुळं ते काही हे नाही, इशू नाही. पण जेव्हा तुम्हाला कधी माहेरच्या म्हणजे कुठल्या वारसा हक्क वगैरे सांगायचा असेल तर तेव्हा तुम्हाला अशी अडचण कधी येऊ शकते. तर त्यावेळेला तुम्ही पॅन कार्डचा उपयोग करू शकता जर तुमच्याकडं TC नसेल तर. आणि TC असल्यावर तर काही वादच नाही आहे. TC जर पूर्वीचं काही असले समजा पॅन कार्ड तर नंतरच काढतात, 18 वर्षाच्या नंतर किंवा लग्न झाल्यावरच मुली सहसा पॅन कार्ड काढतात. आता मुलींची लग्न उशिरा होत आहे त्याच्यामुळं ते आधी पण काढू शकतात, काढतात. आता त्याच्यासाठी मग आता काय कुठेही जरी झालं तरी कसं आहे की मुलांना किंवा पुरुषांना सिद्ध करण्याची गरज नाही की तुम्हीच आहात म्हणून, कारण त्यांचं एकच नाव असतं ना, आईवडिलाकडचंच नाव असतं, त्यांनी काही सासरवाडीचं नाव लावत नाहीत, त्याच्यामुळं त्यांना सिद्ध करण्याची गरज नाही. प्रत्येक वेळेला मुलीला आणि महिलेला सिद्ध करावं लागतं. कुठलीही गोष्ट असली तर महिलेला सिद्ध करून सांगावी लागते. तर असा हा प्रकार आहे. आता ह्या आधार कार्डमुळंही त्यांना माहेरची ओळख पुसल्यासारखी गेली झालेली आहे. आधार कार्डवर माहेरच्या नावाचा उल्लेख नसतो. खरं तर एक म्हणजे मी म्हणजे जी कोणी यंत्रणा आहे ही आधार कार्डची आणि जी गव्हर्मेंट चालवते, तर त्यांना माझी एक विनंती आहे की आधार कार्डवर मुलींची सासरची आणि माहेरची दोन्ही नावं असली तर मुलीला खूप सोपं जाईल. कारण प्रत्येक वेळेला त्यांना मग असं आता जसं मला पॅन कार्डचा आधार घ्यावा लागला तिथं नाव मॅच होण्यासाठी, किंवा मी मुलगी आहे आणि ही माझी आई आहे हे त्यांना जर दाखवलं तेव्हाच त्यांनी मला रूम दिली. तसं प्रत्येक ठिकाणी मुलीला आणि महिलेला हे सिद्ध करावं लागतं की तुम्ही तुम्हीच आहात. आणि आत्ताच नाही आहे तर हे आधीपासून सगळ्या गोष्टी या झालेल्या आहेत. म्हणजे सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे कसं आहे, रामाला अग्निपरीक्षा द्यायची गरज पडली नाही पण सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली. प्रत्येक गोष्टीला सिद्ध हे स्त्रीलाच करावं लागलं. प्रत्येक ठिकाणी झेलावं स्त्रीलाच लागतं, त्रास स्त्रीलाच होतो. असं का होतं आणि ह्या घटना म्हणजे महिलेसोबतच का घडतात? आधार कार्ड तयार करताना आधार कार्डविषयी जर त्यांनी विचार करून जर आधार कार्ड बनवलेलं आहे तर मग महिलेचे दोन्ही नावं आधार कार्डमध्ये समाविष्ट का नाहीत? आधार कार्डमध्ये ही दोन्ही नावं समाविष्ट नाहीत म्हणून त्यांना माहेरच्या जर काही गोष्टीचा लाभ घ्यायचा असला तर बऱ्याच तरतुदी कराव्या लागतात किंवा पूर्वीचा काहीतरी रेकॉर्ड काढावा लागतो, तर या गोष्टी कराव्या लागतात. आणि तेच जर मुलांना किंवा पुरुषांना जर त्यांच्या नावाविषयी वगैरे विचारलं का लगेच ते आधार कार्ड पुढं करतात, बाकीच्या गोष्टी त्यांना सिद्ध करण्याची गरज नाही. तर असा हा प्रकार माझ्यासोबत घडलेला आहे आणि तसा प्रकार कोणालाही म्हणजे घडू नये, परेशानी होऊ नये म्हणून हा मी व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. आणि तुम्ही जेव्हा शिर्डीला जाल तर जर तुमचे नातेवाईक वेगवेगळे असतील तर वेगवेगळी रूम घ्यावी लागणार आहे. आणि जर समजा आता म्हणजे मुलगी जावई यांच्यासोबत जर सासू गेली तर ती मुलगी आणि म्हणजे ते जावई यांचं कसंही आधार कार्ड मॅच होऊन जाईल, पण ती बाई एकटीच दुसऱ्या रूममध्ये कशी काय राहू शकेल? तर अशा वेळेला मुलीनं आपला पॅन कार्ड तिथं देऊन आणि आईचा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जे असेल ते देऊन त्यांनी म्हणजे त्यांना आपल्या रूममध्ये समाविष्ट करून घेऊ शकतात. असं म्हणजे एका फॅमिलीतल्या मंडळींना ते रूम देतातच, पण नाव आडनाव जर चेंज असलं तर तिथं ती रूम दिली जात नाही. आणि म्हणजे असं शहानिशा करून मग देतात. आता जसं आम्हाला दिलं तसं. तर अशा गोष्टी घडतात आणि या गोष्टी म्हणजे पाळल्या गेल्या पाहिजेत हेही तितकंच खरं आहे. कारण आजकाल काहीही घटना घडत आहेत, आजकाल काहीही होत आहे. म्हणजे कसं आता कालचीच काल परवाची स्वारगेट पुण्याची गोष्ट कशी घडली, किती भयंकर प्रकार आहे तो. तर अशा घटना काही घडू नयेत किंवा कुठल्याही चोरीच्या घटना, कुठल्याही म्हणजे क्राईम घडू नये म्हणून हे सगळे म्हणजे सतर्क राहतात. म्हणजे भक्तनिवासवाले असो किंवा कुठलेही असो, जे लोक कागदपत्राची म्हणजे असं छाननी करतात किंवा चौकशी करतात त्यांना विरोध न करता म्हणजे त्यांच्याशी समजूतदारपणानं घेऊन आपण तिथल्या अडचणी सोडवल्या पाहिजे आणि पुढं गेलं पाहिजे. अडचणी ह्या येतच राहतात पण सोडवता आल्या पाहिजेत. आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला ओळखपत्र दाखवता आलं पाहिजे आणि आपली ओळख दाखवता आली पाहिजे. आपण अगदी शुद्ध आहोत, प्रामाणिक आहोत, तर मग आपल्याला घाबरायचं कशासाठी आहे? आणि आपण काही कुठलं काही म्हणजे गुन्हेगारी वृत्तीतून काही काम करत नाही, काही नाही. आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड सोबत ठेवायचं. कुठं देवाधर्माला गेलं तर अशी जर कधी अडचण आली तरची गोष्ट आहे. आणि अशा अडचणी देवाधर्माच्या तिथंच नाही, भक्तनिवासच्या तिथंच नाही, अनेक ठिकाणी येतात. तहसील ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर कधी कधी आता जर एखादी मुलगी आहे आणि ती तहसील ऑफिसमध्ये गेली आणि वारसा हक्क सांगते, त्यावेळेला तिला सिद्ध करावं लागतं वारसा हक्क सांगताना की मी यांची मुलगी आहे, माझं हे पूर्वी नाव, पूर्वी लग्नापूर्वीचं हे नाव आहे आणि लग्नाच्या नंतरचं हे नाव आहे असं, किंवा आपली एखादी TCची झेरॉक्स घेऊन जायचं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सांभाळून ठेवल्या, सांभाळून ठेवून जर त्याचा उपयोग केला तर प्रत्येकाला सुलभ जाईल, कारण कुणालाही अडचण येणार नाही. पुढच्या व्यक्तीलाही तुम्ही ते म्हणजे यांची मुलगी आहात किंवा यांची बहीण आहात या गोष्टीसाठी म्हणजे सिद्ध करून दाखवण्यासाठी किंवा तुम्हीच आहात हे त्यांना गृहीत धरण्यासाठी तुमच्याकडे असलेले पुरावे जर दाखवलात तर सोपं जाईल. तर माझा उद्देश एकच आहे की महिलांनी पॅन कार्डवर आपल्या वडिलांचं नाव टाकायला विसरू नये किंवा तिथं कॉलम असतोच वडिलांच्या पूर्ण नावाचा, तर तुम्ही तो कॉलम पूर्ण भरून द्यायला पाहिजे. आणि कुठं अडचण आली तुम्हाला म्हणजे आईकडच्या नावाचं जर जेव्हा पुरावा लागेल तेव्हा तुम्ही पॅन कार्डचा उपयोग करू शकता. तर ही मी एक थोडक्यात सांगितलं की म्हणजे पॅन कार्ड किती गरजेचं आहे आणि आधार कार्डही तितक्याच गरजेचं आहे. आणि कसं आहे की कुठल्याही गोष्टीला आता मी जर तिथं म्हणले की बाबा माझी आई आहे आणि मी मुलगी आहे, हे मी किती जरी ओरडून सांगितलं असतं तरी ते त्यांना पटलेलं नसतं. पण जेव्हा मी पॅन कार्ड दिलं ते लगेच ॲक्सेप्ट केले, कारण मलाही माहिती आहे की काही गोष्टी पुराव्याशिवाय सिद्ध होत नाहीत. आणि तिथं कुठला पुरावा देणार आहे, कुठं कोणाची ओळख सांगणार आहेत का, काय करणार आहोत आपण अशा ठिकाणी, शिर्डीला आपलं कोण ओळखीचं राहणार आहे. तर अशा वेळेला आपली कागदपत्र हीच आपली ओळख आहे. तर आपली जी कागदपत्र आहेत ती आपल्यासोबत ठेवा. ओरिजिनल नाही ठेवलं तरी झेरॉक्स ठेवा. मोबाईलमध्ये आजकाल तर सगळ्यांकडं अँड्रॉइड मोबाईल झालेला आहे. तर अँड्रॉइड मोबाईल असल्यामुळं त्याच्यामध्ये प्रत्येक म्हणजे डॉक्युमेंट्सचा फोटो काढून ठेवायला काही हरकत नाही. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण काय की सबस्क्राईब केल्यामुळं माझे जे काही व्हिडिओ नवीन नवीन येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.